Hello guys, good morning. स्वागत आहे सगळ्यांचं नवीन व्हिडिओमध्ये. तर चला मस्त फ्रेश वगैरे झाली, देवपूजा झाली आणि आता मला स्वयंपाक बनवायचा आहे. तर मला आज बनवायचं आहे मसाला वांग. तर चला मसाला वांग्यासाठी मी आमच्या इथं असलेले, इथं बघा, इथं आमच्या इथं ना वांग्याचे झाड आहे, तर इथून वांगे घेऊन येते फ्रेश फ्रेश, मस्त फ्रेश फ्रेश ताजे ताजे वांगे घेऊन येते आणि मग मसाला वांग बनवते. आणि आज आहे ना आमच्या काळूचा काहीच मूड नाही, त्याला वाटतच नाही की मला बांधावा. त्याच्याजवळ गेलं की लांब पळून जातोय बांधायला. बघा आता इथं बसलाय, मी त्याच्याजवळ गेले की लगेच लांब पळून जाईल. काळू, त्याची साखळी कुठे? मम्मीनी त्याची साखळी त्याच्या जागेवर नेऊन ठेवली वाटतं. काय रे, त्याला माहिती मी बांधत नाही, त्याच्यामुळे बसून राहिलं. मम्मी असंच पळून गेला असता. ओय, काय झालं तुला? तर आत्ता वाजले 4, मस्त चहा पाणी झाला आणि मला शंकर वगैरे करायचं आहे. पण त्याच्या अगोदर माझ्या लक्षात आलं की आमच्या रामफळाचे फळं थोडेसे पिकायला आले, तर म्हटलं चला बघून येऊ. तर मी आले इथं रामफळाच्या झाडाकडं बघायला, पण मला तर काही पिकलेलं सापडत नाही. I think तिथं वर नाही, पण भीती वाटते इथं खाली पिचू काढायची.
आज जाणार होता कामावर?
आ हा,
जाणार होता का? कुठून?
पप्पाचा चालू आहे संतोषला कॉल.
6 किलोमीटर.
संतोषची तब्येत विचारत आहे.
रिटर्न गेलता का?
हे आजचं वातावरण बघा किती मस्त झालंय. आमची झाडं बघा किती भारी दिसतंय.
बाबू तिथं लय तगडा आगून खर्च येऊन तो.
हे बघा मस्त झाड दिसतंय.
एवढं जागे तेवढे पैसे लागतात.
आमचं घर पण खूप सुंदर दिसतंय. आणि मम्मीनी इथं मस्त मिरच्या वाळू घातल्या कांदे ते. तर चला मी झाकून ठेवते.
नको बाबा.
तर मी करत होते आमची गार्डन व्हिजिट. तर म्हटलं चला मस्त आमचे सगळे झाडं बघून येऊ. संतोष घरी नाही तर झाडांकडे लक्ष द्यावंच लागतं, कारण की झाडांना पाणीची गरज आहे की नाही ते बघावंच लागतं.
अजून तर काय कोणी जोडी नाही ना.
आणि हे मणी पण मस्त तयार झाले, तर मणी वगैरे तोडून घेते.
काय नाही, बसले संध्याकाळी नंबर आला तर आणायचा फोन.
हे बघा असे काळे काळे झाले ना, तोडून घेते. परत संतोष आला तर म्हणशील तुला काही मणी पण नाही तोडता आले का, ते गळून गेले खाली. त्याच्यामुळे त्यांचं बोलणं खाण्या अगोदरच मी मणी तोडून घेते. आणि मला सगळे झाडे व्यवस्थित तर दिसत आहे.
संध्याकाळी भरू म्हणे, भर.
तर चला मस्त फ्रेश वगैरे झाली आणि मी करते स्वयंपाकाची तयारी. तर मला आज बनवायची आहे, म्हणजे मला अगोदर पिठलं बनवायचं होतं, पण मम्मीनी मस्त तांदुळकीची भाजी आणली, तर ते मला म्हणे तांदुळकीची भाजीच बनव. तर मग ही भाजी मस्त खुडून वगैरे घेते आणि सोबतच मला मसाले भात बनवायचा आहे आणि पोळ्या. तर अगोदर ही तांदुळक्याची भाजी मस्त खुडून घेते आणि भाजी बनवते. तर आम्ही सगळे करतो इथं जेवण. आवडली का पप्पा तांदुळक्याची भाजी?
एकदम मस्त.
आत्याला मम्मीला <laughs> मस्त झालंय मसाले भात पण. तर आत्ताच मस्त जेवण वगैरे झालंय, किचन वगैरे आवरून झालंय आणि मी आले होते बाहेर चक्कर मारायला. मम्मी गेले आहे आमच्या काळूला सोडायला तिकडं. आज जरा टाइम झालाय, म्हणजे ना अगोदर त्याला सोडलं होतं पण मकाचा ट्रॅक्टर भरायचा होता, तर मग परत त्याला बांधून ठेवलं आणि आता परत सोडलं. हे बघा साहेब भाकर खाल्ली वाटतं त्याने ना.
भाकर आधी टाकेल होती.
आता अंगण मस्त मोकळं होईल. काय रे काळू, शतपावली करतोय काय तू? त्याला
बाजा कुठं फेकली ती ते काय तिकडे
ते तिकडे टाकली, त्याला मजा वाटते सोडलं म्हणून.
काय
तो तिथे जातो आणि ते इकडे येतोय, शतपावली करू राहिला.
बाटा टाकावं लागन तेव्हा तो बस.
अंगण मस्त मोकळं झालं.
मग आता अजून मोकळं होईल.
हे एवढं झालं अजून मोकळं होईल. लय गडबड सरबड झाली होती.
मग आता जागाच नव्हती मग.
काय रे काळू? मम्मी गेले काळूसाठी बाज आणायला, कारण की आमचा काळू बाजीवरच बसतो रात्री.
किती मोठी जागा.
जास्तच राजेशाही ताट आहे काळूचा, नाही का? काळूचा जास्तच राजेशाही थाट आहे, बाजीवर काय बसवतो.
तो बा तिकडे बसत नाही त्याच्यामुळं मग आता काय कर
एवढी मजा आहे कोणाची. <laughs>
मासायची नाही एवढी काळूचा थाट
मग एका गाडी माणसाला खाली झोपावं लागत होतं
नाही.
ना. आता पहा काळूला मस्त बारदान बिरदान बाज मस्त बसवतो. आमचे झाड बघा.
खालून बोक्ष पळाले काय साहेब, उंदराने बोक्ष पाहिले का खालून.
काय हा खाली उंदरं गेले असतील ना, त्याच्यामुळंच ओलं पाडले असन.
ते फेकून कर आता.
या टेम्पोला फेका ना.
टेम्पोला काहीतरी घे सुपेत.
अहो येईन परत ते.
अरे ते येईल पण काही सुपडीत घाला त्याला लांब फेकून त्याला.
लय मोठा टेम्पो आहे.
त्याला खाली रस्ता खाली फेक, एक फेकला तरी मी.
एकदा हा टेम्पो माझ्या केसांमध्ये गेला होता.
त्याला काय नाही, पण झाड पोकरतो नारळ खाऊन टाकलं होतं ना, माहिती आहे का?
म्हणजे हा यांनीच नारळ खाल्लं होतं. हे बघा कसं किडूके.
तर एक फेकला तरी मी आता.
आपण जुन्या घरात राहत होतो ना, तेव्हा ते फेकलं रात्री मी, आणि ते परत रात्री तुम्ही घरात चालत आला आणि रात्री माझ्या केसामध्ये गेला. म्हणलं माझ्या केस कोण ओढ राहिलं, केस कोण ओढ राहिलं. मग मी संतोषला झोपेतून उठवलं, म्हणलं माझ्या केस कोण ओढ, काहीतरी आहे म्हणलं माझ्या डोक्यामध्ये. आणि ते त्याचे त्याला जास्त पायऱ्या होते, ते एकदम असे केसामध्ये अडकलेले होते. ते असे केस अडायचं ना, मग त्यांनी ते काढलं आणि लांब बाहेर फेकून दिलं. मी बघा त्यांना किती लांब फेकून दिले, ते परत यायला बसलं.
काय हो, पिकलंय का नाही ना? <laughs> मी मागं शिकच पाहून आले. मी मी हा पिकलेलं नाही. तर चला आत्ताच TV वगैरे पाहून झाला आणि मी आले वरती झोपायला. आणि आमची रूम बघा एकदम शांत शांत आहे, कारण की संतोष नाही आहे तर बोलायलाच कोणी नाही आहे, त्याच्यामुळे रूम पण एकदम शांत आहे. चला तर मग मी आता झोपते. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि खूप साऱ्या कमेंट्स करा. Bye bye.